शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा की आता नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता आता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो त्याची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता सातवा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे त्यांची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो त्या यादीत नाव असेल तर तुम्हाला पीएम किसानचा आता हप्ता मिळाला आहे. तरच आता बघा शेतकरी मित्रांनो त्या यादीत नाव असेल, बघा पीएम किसान सन्मान निधी योजनाची यादी सुद्धा जाहीर झालेली होती. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या या यादीमध्ये शेतकऱ्याचे नाव होते त्यांनाच हप्ता मिळाला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा नमो शेतकरी योजनाचा सुद्धा सातव्या हप्त्याची यादी जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो त्या यादीत नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी योजनाची सातव्या हप्त्याची यादी आपल्याला कशा प्रकारे चेक करायची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो काही दिवसापूर्वीच तुम्हाला पीएम किसान म्हणजे की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना तसेच की पीएम किसानचे दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात हे मिळाले आहेत. आता ही एक आनंदाची बातमी असतानाच आता दुसरी आनंदाची बातमी म्हणजे आता नमो शेतकरी योजनाचा हे सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये देखील शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो तुम्हाला पीएम किसानचे हे दोन हजार रुपये तुमच्या बँक अकाउंटवर जमा झालेले आहे. आता नमोचे हे दोन हजार रुपये तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. बघा हे पैसे लवकरच तेरा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा केले जाणार आहेत. यासाठी नुकतीच राज्य सरकारने एक महत्त्वाची बैठक झाली आणि त्यात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता यासाठी नक्कीच बघा राज्य सरकारने एक महत्त्वाची एक बैठक झाली. त्या बैठकीत फक्त या चौदा जिल्ह्यात सर्वात आधी म्हणजेच की आज या चौदा जिल्ह्यात पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो ते जिल्हे कोणते आहे संपूर्ण माहिती आपण बघणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला जर तुम्ही अजून सुद्धा लाईक केलं नसेल तर लाईक करा. आता शेतकरी मित्रांनो बघा अनेक बघा अनेक शेतकरी पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळाल्यानंतर नमो शेतकरी योजनाचे हे पैसे कधी मिळणार यांची वाट पाहत होते. ही तक्रार जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेली तेव्हा त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना तातडीने पैसे जमा करण्याचा आदेश दिला. म्हणून आता उद्यापासून या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात हे वीस बघा दोन हजार रुपये जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो अनेक शेतकरी हे नमो शेतकरी योजनाचा हे हप्ता कधी जमा होणार यांची प्रतीक्षा करत होते. आता बघा अनेक शेतकऱ्याला हे पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळाले आहे. आता जेव्हा हे योजना जे काय तक्रार बघा तक्रार जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही गेली तेव्हा त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना तातडीने पैसे जमा करण्यात आदेश दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता कोणते ती चौदा जिल्हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. सर्वात पहिले लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो बघा आता चार हजार रुपये आता बघा चार हजार रुपये आता दोन हजार रुपयेचा हप्ता मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला आठवत असेल की सुरुवातीला तुम्हाला पी एम किसानचे आणि नमो शेतकरी योजनाचे असे चार हजार रुपये एकाच वेळी मिळणार होते, पण हे दोन ऑगस्ट रोजी तुम्हाला फक्त पी एम किसानचेच दोन हजार रुपये मिळाले. बऱ्याच शेतकऱ्याला हे पी एम किसानचे हे चार म्हणजेच की बघा दोन हजार रुपये हे दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पी एम किसानचे पैसे जमा झाले नसेल तर तुम्ही नक्की आपल्याला कळवायचं आहे. बघा दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झालेले आहे. बघा आता पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झाल्यानंतर त्यामुळे आता शेतकरीचे जे काय उर्वरित दोन हजार रुपये जे काय नमो शेतकरी योजनाचे राहिलेले आहे ते शेतकरी आतुरतेने त्याची वाट पाहत होते. आता यावर एक चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये आता या चौदा जिल्ह्यामध्ये उद्या जमा केले जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की आता उद्या तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ते जिल्हे कोणते आहे, हे चौदा जिल्हे कोणते आपल्याला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, त्या यादीत नाव असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे, नाहीतर मिळणार नाही. ते चौदा जिल्हे कोणते आहे हे लक्षात घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. सर्वात प्रथम हे चौदा जिल्हे कोणते असणार आहे शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका, त्या जिल्ह्यात तुमचं जर नाव असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. जर या चौदा जिल्ह्यात तुमचं नाव असेल आणि तुम्ही एक काम केलं नसेल तर तुम्हाला पैसे सुद्धा मिळणार नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे तरच तुम्हाला कळेल की तुम्हाला ते कोणतं काम करायचं आहे, ते चौदा जिल्हे कोणते आहे. शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात आधी याच चौदा जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. काही शेतकऱ्यांना मोबाईलवर पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झाल्याचा एस एम एस आला होता, पण राज्य सरकारचे पैसे आले नव्हते, यामुळे शेतकरी थोडी चिंतेत होते. पण आता राज्य सरकारने त्यांची चिंता दूर केली आहे, कारण की आता नमो शेतकरी योजनाचा ही सातवा हप्ता आता उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात हे डायरेक्ट जमा होणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनाचा हे जे काय दोन हजार रुपये हे उद्यापासून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, कारण की देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन म्हणजे की आदेश दिलेला आहे, कृषी मंत्र्याचा आदेश दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा आधार कार्ड लिंक असणे आवश्यकता आहे. बघा जर तुम्हाला नमोचा हप्ता मिळायचा असेल तर तुम्हाला आधार लिंक करणे खूप महत्त्वाचे आहे. बघा आता ज्या शेतकऱ्यांना आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केले आहे त्यांचे हे हप्ता मिळणार. बघा दोन ऑगस्ट रोजी ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसानचे वीसवा हप्ता जमा झाला आहे त्यांनाच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये जमा होतील. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक अकाउंटवर हे दोन ऑगस्टला हे पी एम किसानचे पैसे जमा झाले म्हणजेच की वीसवा हप्ता दोन ऑगस्टला तुमच्या बँक अकाउंटवर जमा झाला तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे सुद्धा दोन हजार रुपये जमा होणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बघा आपण पी एम किसान सन्मान निधी योजनाची यादी कशा प्रकारे बघायची हे आपण ऑलरेडी सांगितलं आहे.
त्याच नाव त्याच यादीत तुमचं नाव असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनाचे सुद्धा दोन हजार रुपये मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे पैसे फक्त याच चौदा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा चार हजार रुपये बघा एकत्र येणार होते. बघा शेतकरी मित्रांनो, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनाचे हे चार हजार रुपये एकत्र येणार होते, पण राज्य सरकारच्या काही नियमामुळे पैसे दोन वेगवेगळ्या हप्त्यामध्ये दिले जात आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, हे पैसे एकत्र देण्यात येणार होते, पण काही राज्य सरकारच्या नियमामुळे हे वेगवेगळे हप्ते दिले जात आहे. शेतकरी मित्रांनो, ते नियम कोणते आहे बघा, जर तुमच्याकडे बघा बघा जर तुमच्या घरात लाडकी बहीण योजनाचा लाभ कोणी घेत असेल बघा शेतकरी मित्रांनो, तर तुमच्याकडे नमो शेतकरी योजनाचे नियम थोडा वेगळा असतील. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या घरात लाडकी बहीण योजनाचे कोणते जरी लाभार्थी असेल तर तुमच्याकडे नमो शेतकरी योजनाचे जे काही नियम थोडे वेगळे असणार आले असणार आहे. बघा तांत्रिक अडचणी आणि राज्य सरकारच्या नियमामुळे महत्त्वाचे पैसे वेगवेगळ्या वेळी मिळतात. तुम्हाला आधी पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाले, नंतर उद्या नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. असे पैसे सर्वात आधी फक्त याच चौदा जिल्ह्यात दिले जाणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनाचे पैसे लेट का होत आहे? कारण की लाडक्या बहिणीचे बघा पैसे जमा झाल्यानंतर बघा राज्य सरकारकडे हे पैसे नव्हते, यानी की उर्वरित पैसे त्यांच्याकडे कमी पडत होते, त्यामुळे आता हे पैसे नमो शेतकरीची योजनाचे हे पैसे थांबवण्यात आले होते. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक अकाउंटवर उद्यापासून या चौदा जिल्ह्यात तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. या योजनेसाठी एक महत्त्वाची सूचना अशी आहे की या लाभार्थ्याचा फायदा एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या घरात नमो शेतकरी योजनाचे हे लाभार्थी दोघं असतील तर तुम्हाला मिळणार नाही पैसे. त्यामुळे एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला हे नमो शेतकरी योजनाचे हप्ता मिळणार आहे. त्यामुळे उद्या मिळणारा नमोचा हप्ता तुमच्या घरातील फक्त एकाच व्यक्तीला मिळेल हे लक्षात ठेवणे. हे पैसे सर्व जिल्ह्यामध्ये मिळणार नाहीत, सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे पैसे सगळ्या जिल्ह्यात मिळणार आहे, फक्त चौदा जिल्ह्यात मिळणार आहे, हे स्पष्टपणे सरकारने सांगितले आलेले आहे. बघा सर्वात आधी हे पैसे फक्त या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला दिले जातील. शेतकरी मित्रांनो, ते चौदा जिल्हे कोणते असणार आहे हे खूप महत्त्वाचे आहे. बघा जर तुम्हाला लक्षात आलं नसेल ते चौदा जिल्हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. आणि काही बँकेतच पैसे जमा होणार आहे, जर त्या बँकेत तुमचं नाव नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, बघा आता मागच्या वेळी राज्य बघा मागच्या वेळी जे काय ज्याप्रमाणे पी एम किसानचे पैसे सर्वात आधी याच जिल्ह्यामध्ये आले होते, त्याचप्रमाणे आता नमो शेतकरी योजनाचे पैसे सुद्धा याच जिल्ह्यामध्ये दिले जाणार आहेत. ज्या शेतकऱ्यांचे नाव या यादीत आहेत त्यांनाच सर्वात आधी दोन हजार रुपये मिळतील. मुख्यमंत्र्यांनी या चौदा जिल्ह्यामध्ये आणि आठ बँकेमधील शेतकऱ्यांच्या खात्यात हे दोन हजार रुपये जमा करण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या बँक खाते लगेच तपासा. बघा शेतकरी मित्रांनो, ते बँक कोणते आहे ते तुम्हाला लगेच चेक करायचं आहे. जर तुमचं त्या बँकेत खातं नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. बघा सरकारने दोन वेगवेगळ्या याद्या जाहीर केल्या आहेत. बघा सर्वात पहिले दोन याद्या वेगवेगळ्या केल्या आहेत. सर्वात पहिले या चौदा जिल्ह्याची यादी आणि आठ बँकांची यादी. फक्त या चौदा जिल्ह्यामध्ये राहणारे आणि या आठ बँकेत खातं असणाऱ्या शेतकऱ्यांना या लाभासाठी पात्र असतील. चला सर्वात आधी आपण आठ बँकेची यादी पाहूया. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघा, आठ बँके कोणत्या आहेत. सर्वात पहिले बँक म्हणजे की State Bank of India S B I. बघा एस बी I of बघा Maharashtra Bank of India, H D F C bank, जिल्हा मध्यवर्ती bank, Kotak Mahindra bank, Indian bank of ठीक आहे बँक ऑफ बडोदा या बँकेत तुमचं बँक खातं असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. बघा या आठ बँकेत सर्वात आधी पैसे जमा होतील. State Bank of India S B I हे सर्वात आधी सहकारी बँक असल्यामुळे सर्वात आधी या बँकेत पैसे जमा होतील. तुमचे खाते एस बी आयमध्ये असेल तर तुम्हाला चौदा जिल्ह्यापैकी एका जिल्ह्यात राहत असेल तर तुम्हाला शंभर टक्के लवकरच दोन हजार रुपये हे जमा होतील. बघा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जवळपास नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांचे खाते हे उघडलेले आहे. त्यामुळे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सुद्धा जर तुमचं महाराष्ट्र बँकेत खातं असेल आणि ते आधार कार्डला लिंक असेल तर तुम्हाला हे हप्ता मिळेल. बघा नमो शेतकरी योजनाचा हे हप्ता दर चार महिन्याला येतोय, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आपले बँक खातं आधार कार्डशी जोडलेले आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री आदित्य भरणे यांनी नुकतीच एक बैठक झाली. या बैठकीत नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये थट्ट तुमच्या बँक खात्यात जमा करण्याचा चर्चा झालेली आहे. बघा आता ही चर्चा झालेली आहे. आता ही चर्चा कशा प्रकारे असणार आहे, ते जिल्हे चौदा जिल्हे कोणते आहे, म्हणजेच की उद्या कोणत्या चौदा जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहे. बघा या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या सर्वात आधी हे लाभ मिळणार. ते चौदा जिल्हे कोणते आहे बघा शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे, कारण की या चौदा जिल्ह्यात तुमचं नाव असेल तर तुम्हाला उद्या पैसे जमा होणार आहे, नाहीतर होणार नाही. लक्षपूर्वक ऐका. बघा हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी आणि लातूर. तुमचा जिल्ह्यात या यादीत नाव आहे का हे नक्की तपासा. तुमचा जिल्हा या यादीत असेल तर तुम्हाला सर्वात आधी पैसे मिळणार आहे. जर या यादीत तुमचा जिल्ह्याचे यादीत नाव नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो या यादीत नाव आहे तर तुम्ही आपलं कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमच्या जिल्ह्याची नाव लक नक्की कळवा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.